अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच येत आहे कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. ती येत आहे पाच नोव्हेंबर रोजी. तर पाच तारखेला आलेली कार्तिक पौर्णिमा. तर कार्तिक पौर्णिमेला सुरुवात कधी होते? तर चार तारखेला संध्याकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनी कार्तिक पौर्णिमेला सुरुवात होणार आहे आणि समाप्ती ही पाच तारखेला म्हणजे पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी सत्यनारायण हा, ज्यांचा ज्यांचा सत्यनारायण आहे त्यांनी सत्यनारायण हा पाच नोव्हेंबर रोजी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस करायचा आहे, जोपर्यंत पौर्णिमा आहे त्या वेळेमध्ये. बघा, ज्यांना ज्यांना सुरुवात करायची आहे त्यांनी देखील या दिवशी सुरुवात करू शकता तुम्ही सत्यनारायणच्या पूजेला. सत्यनारायणची पूजा तुम्हाला करायची आहे तर या दिवशी आपण काय काय करायचं आहे, कोणकोणते उपाय, कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, कार्तिक पौर्णिमा वर्षातून एकदाच करता येणारी सेवा किंवा एकदाच करता येणारा उपाय म्हणजे या दिवशी करायचा आहे. आणि कार्तिक पौर्णिमेचं दर्शन म्हणजे कार्तिक स्वामीचं दर्शन महिलांना वर्षातून फक्त एकदाच घेता येतं, ते म्हणजे कार्तिक पौर्णिमेला. वर्षभर महिलांना कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येत नाही. कार्तिक स्वामी म्हणजे साक्षात भगवान साक्षात भगवान शंकर आणि पार्वती माता पार्वतीचे पुत्र, मोठे पुत्र, त्यांचं पूजन या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला केलं जातं. आणि महिलांना त्यांचं दर्शन फक्त वर्षातून एकदाच ज्या त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक पौर्णिमे दिवशी तुम्हाला घेता येत असतं. तर या कार्तिक पौर्णिमेचं महत्व तुम्हाला समजलंच, पण आता कार्तिक पौर्णिमे दिवशी उपाय कोणकोणते करायचे, सेवा कोणकोणते करायच्या हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आपल्याला या दिवशी मोरपीस लागणार आहे. तुमच्या जवळपास जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर मंदिरात आवर्जून जायचं आहे. ताई आमच्या जवळ मंदिर नाहीये तर तुमच्या जवळपासच्या मठात, केंद्रात जायचं आहे. तिथे देखील स्वामींचं, कार्तिक स्वामींचं पूजन केलं जातं, फोटो मांडला जातो, तिथे देखील पूजन केलं जातं. जवळपासच्या मंदिरात वगैरे बघा, गणपतीच्या मंदिरात वगैरे देखील आजकाल कार्तिक स्वामींचा फोटो ठेवून पूजन केलं जातं त्याचं. बघा, कार्तिक स्वामींचं या दिवशी पूजन करायचं आहे. तुम्ही मठात, केंद्रात जात असाल किंवा कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाणार असाल तर जाताना तुम्हाला एक नारळ, खडी साखर, एक फुल घेऊन जायचं आहे. त्याच पद्धतीने दोन मोरपीस लागणार आहेत. दोन मोरपीस कसे, मोरपीस काय आपण तोडून घेतो का? तर नाही. बघा, ज्यावेळेस पावसाळा सुरू असतो त्यावेळेस मोर थुईथुई नाचतो आणि त्याच्या पिसाऱ्यातून जे मोरपीस गळलेले असतात ते मोरपीस आपल्याला लागत असतात. तो मोरपीस कोणी तोडून आणत नाही, एवढे एक लक्षात घ्या. मोरपीस देखील अखंड हवे, अखंड लांबडे मोठे असतात, अशा पद्धतीचे मोरपीस आपल्याला हवे आहेत. मोरपीस कुठेही तुटलेला नसो किंवा खूप मोठे होतात म्हणून भरपूर लोक तोडतात बघा, कट करतात मधून, तर तसे देखील मोरपीस नको आहे. लास्टला जे त्याचं टोकदार टोक येतं ते टोक देखील हवा आहे. समोर ज्या पद्धतीने त्याचे पिसारा आहे तो पूर्ण पिसारा आहे हवा आहे, कट नको आहे, गळलेला नको आहे. चांगल्या प्रकारचे मोरपीस तुम्हाला दोन घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीने मंदिरात जाताना तुम्हाला दहा रुपयाची नोट देखील घेऊन जायचं आहे. तुम्ही मंदिरात जा, केंद्रात जा, दहा रुपयाची नोट. आता ताई दहाची नोट नाहीये, वीसचे चालेल का, पन्नासचे चालेल का, शंभरचे चालेल का, असा कोणताही प्रश्न विचारू नका. तुम्हाला दहा रुपयाचीच नवीन करकरीत नोट किंवा दहा रुपयाची कोणतीही नोट तुम्हाला लागणार आहे. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण दरवेळी सेवा करत असतो आणि कार्तिक पौर्णिमे दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करणार नाही असं कसं होईल बरं? तर ही दहा रुपयाच्या नोटीचा उपाय आपण या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठीच करणार आहोत. आता लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय, पूर्ण कुठेतरी घबाड घावणार आहे किंवा कुठेतरी लॉटरी लागणार आहे असं नाही बरं का. जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर आपल्या घरातील राहावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदावी, खेळावी, रुजावी, यासाठी आपल्याला ही सेवा करायची असतात, हे उपाय करायचे असतात. सगळ्यात अगोदर ज्यांना अ पटत असेल त्यांनीच पूर्ण व्हिडिओ बघा असं म्हणून सांगेन, कारण भरपूर लोक असं म्हणतात की अंधश्रद्धा पसरवते आणि हा आपल्या मार्गातील, आध्यात्मिक मार्गातील आपल्या केंद्रातून दिलेला हा उपाय, ही सेवा आहे. त्यामुळे मनाचं कोणीही सांगत नाही, मनाची अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मी तरी करत नाही किंवा आपले भरपूर क्रिएटर्स आहेत ते देखील करत नाही, देखील तुम्हाला मी सांगते. केंद्रातून दिलेले सेवाच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. बघा, तुम्हाला जसं की सांगितलं, दोन मोरपीस घेऊन जायचं आहे, कार्तिक स्वामींच्या मंदिरात जा किंवा मठात जा. गेल्यानंतर स्वामींच्या कार्तिक स्वामींच्या समोर तुम्हाला नारळ, खडीसाखर, फुल तुम्ही जे काही आणले ते द्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. तुम्ही जे दोन मोरपीस आणले त्यांच्या चरणाशी काही सेकंदासाठी ठेवायचे आहे आणि त्याच्यातील एक मोरपीस तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तो तुमच्या घरी घेऊन यायचा आहे. नंतर जी दहा रुपयाची नोट ठेवणार आहात ती दहा रुपयाची नोट देखील तुम्हाला काही सेकंदासाठी तिथे ठेवायची आहे आणि ती नोट तुम्हाला उचलून घ्यायची आहे. असे देखील प्रश्न येतील, आता ताई मिस्टरांसाठी करू का, मुलासाठी करू का, सासूसाठी वेगळी नोट ठेवू का? बघा, संसार हा फक्त तुमच्या एकट्या म्हणजे सगळ्यांचा मिळून तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करावा असं काही नाहीये. तुम्ही एक जरी नोट ठेवली, बघा स्त्रीने जरी घरातील कर्त्या महिलाने लक्ष्मी गृहलक्ष्मीने जरी ही सेवा केली किंवा कोणत्याही घरातील एका व्यक्तीने ही सेवा केली, हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. लक्ष्मी आपल्याच घरात येणार आहे, दुसऱ्याच्या घरात जाणार नाही. त्यामुळे जर एका नोटेवरती जरी उपाय केला तरी देखील चालणार आहे. जो मोरपीस तुम्ही तिथून आणलेला आहे, मंदिरातून आणलेला आहे, तो मोरपीस तुम्हाला तुमचे मुलं जिथे अभ्यास करतात त्या साईडला लावून ठेवायचा आहे. आणि त्यांची एकाग्रता वाढवायची असेल तर बघा, मुलं चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, एकाग्र त्यांच्या शरीरामध्ये एकाग्रता नसते, म्हणजे एक शांत बसत नसतात एका जागेला. एकाग्रता वाढवण्यासाठी जो मोरपिसाचा पिसारा आहे त्याच्याकडे, त्या कल रंगाकडे त्याला एक टक पाहायला लावायचं. रोज थोडा वेळ का होईना एक टक पाहायला लावायचं, त्याची एकाग्रता वाढते, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते. त्याच पद्धतीने घरामध्ये असा मोरपीस लावला तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही, निगेटिव्हिटी प्रवेश करू शकत नाही. यासाठी आपल्याला हा मोरपीस बनवायचा लावायचा असतो. बघा, हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे आणि जो पटला तरच घ्या असं देखील मी सांगेन, कारण केंद्रातून दिलेल्या परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेल्या सेवा आहे त्याच तुमच्यापर्यंत मी शेअर करत असते. बघा, त्याच पद्धतीने दहा रुपयाची नोट जे आपण घेणार आहोत ते दहा रुपयाची नोट तुम्हाला त्या नोटीचं काय करायचं, ते नोट घरी आणल्यानंतर त्याचा पिरामिड बनवायचा आहे. आता पिरामिड कसा बनवायचा तुम्हाला युट्यूबवरती त्याच्या संबंधीचे देखील व्हिडिओ मिळून जातील, तुम्ही नक्कीच सर्च करा. आणि दहा रुपयाच्या नोटीचा पिरामिड बनवायचा आहे, आपल्या देवघरात ठेवायचा आहे, लक्ष्मीच्या पायाशी लावायचा आहे आणि ते तुमच्या पॉकेटमध्ये किंवा मिस्टरांच्या वॉलेटमध्ये किंवा मुलांसाठी तुम्ही बनवत असाल तर मुलांच्या बॅगमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आणि बस कुठेही शिवताशिवत होणार नाही, लागालागी होणार नाही अशा ठिकाणी, किंवा तुमच्या तिजोरीत जरी तुम्ही पिरामिड पिरामिड बनवून ती दहा रुपयाची नोट ठेवली तरी देखील चालणार आहे.
बघा, तुम्हाला मासिक धर्म पिरियड्स वगैरे सुतक विटा असेल तर अर्थात तुम्हाला कार्तिक स्वामींची सेवा पूजा काहीही करता येणार नाही. अशा पद्धतीने बघा, थोडं वाईट वाटतं आपल्याला की माझ्याकडून सेवा म्हणजे वर्षातून एकदा आपल्याला दर्शन घ्यायला मिळतं आणि आपल्याला ते भेटत नाही, थोडं वाईट वाटतं, पण काहीच करू शकत नाही आपण त्या बाबतीत. त्यामुळे मासिक धर्म विटा असेल तर तुम्हाला ही सेवा पूजा कोणताही उपाय करता येणार नाही. त्याच पद्धतीने बघा, हा तुमच्या व्यतिरिक्त तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाहीये. त्याच पद्धतीने या दिवशी सेवा सेवा देखील तितकीच महत्वाची आहे. आपल्याला बघा सेवा काय करायची, उपाय तर आपण करणारच आहोत, पण सेवा काय करायची हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आपल्याला कार्तिक गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, जप करायचा आहे. तुम्ही एक वेळा तुम्ही अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा किंवा एकावन्न किंवा एकशे आठ वेळा तुम्ही एक माळ जप करू शकता. आता तो मंत्र कोणता आहे तो देखील महत्वाचा आहे. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठी प्रचोदयात. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठी प्रचोदयात. हा मंत्र आहे कार्तिक गायत्री मंत्र. या मंत्राचा जप तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा करू शकता. त्याच पद्धतीने बघा, हा मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील जप करू शकता किंवा कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये बसून देखील तुम्ही हे हा मंत्र बोलू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या मंत्राची मंत्राचं पठण करायचं आहे. या दिवशी प्रत्येकाने ही सेवा आणि एवढी साधी सोपा मंत्राचे फक्त एकच मंत्र तुम्हाला दिलेला आहे, तेवढाच तुम्हाला करायचा आहे. एवढंच तुम्हाला तिथे कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन करायचं आहे. आणि मुलाच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी असं वाटत असेल तर कार्तिक स्वामींचं जे स्तोत्र आहे ते जरी पठण केलं तरी तिथे बसून तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने या छोटे छोटे उपाय व सेवा या करायला अजिबात विसरायच्या नाहीयेत. नक्कीच नक्कीच प्रत्येक महिलेला कळकळीची विनंती आहे, आपल्या प्रत्येक महिला सेवेकराला कळकळीची विनंती आहे, हा दिवस चुकवू नका. वर्षातून एकदाच आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं. आवर्जून आपल्या जवळपासच्या कार्तिक स्वामींच्या मंदिरात जा, नसेल तर मठात, केंद्रात किंवा कोणत्या मंदिरामध्ये कार्तिक स्वामींचा फोटो वगैरे पूजला जातो तिथे चौकशी करा आणि तिथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच ही सेवा हा उपाय करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.